शुभविवाह या मालिकेच्या चोवीस फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये फायनली भूमीच्या प्रेग्नन्सीवरती आकाशने काढलेलं कन्क्लुजन आता जबरदस्त असणार आहे. या सगळ्यावरती नियती भूमीला या सगळ्यामधून वाचवत कशा प्रकारे समोर रागिणीचं सत्य आणणार आणि आता आकाश भूमी आणि बाळाची अतूट कशी बंधन बांधलं जाणार हे या व्हिडिओमध्ये पाहूया. चोवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आकाश खूप चिडलेला असतो आणि विश्वासघात विश्वासघात केलास तू माझा. मी दरवेळेला आपल्या बाळाला सांगत असतो की काहीही झालं तरी आई बाबा एकमेकांच्या पासून काही लपवत नाहीयेत आणि आई बाबांच्या मध्ये इतकं प्रेम आहे की ते एकमेकांपासून काहीही खोटं बोलत नाहीत. पण भूमी, तू माझा विश्वासघात केलास. यावरती भूमी म्हणते, आकाश मी काय आणि कसं सांगणार होते तुला. यावरती आकाश म्हणतो, वेळ असताना जर तू मला हे सांगितलं असतंस तर. यावरती भूमी म्हणते, तर तर तेच मला नको आहे. तू काय विचार केला असतास या सगळ्यावरती? यावरती आकाश म्हणतो, मी विचार केला असता आणि मी या सगळ्यामध्ये तुला प्रेफरन्स दिला असतं. यावरती भूमी सांगते, मला तेच तर नको आहे ना आकाश. तू जे काही बोलतोस ना ते मला अजिबात पटत नाहीये. बाळाबद्दल असलेलं तुझं प्रेम, आपुलकी मी पाहिलेली आहे आणि या सगळ्यामध्ये तू आपल्या बाळाला हे करायला निघालास ही गोष्ट मला कशी सहन होईल? यावरती आकाश म्हणतो, भूमी माझ्यासाठी बाळापेक्षा जास्त महत्त्वाचा तू आहेस आणि तू या सगळ्याशी माझ्याशी खोटं बोललीस, माझ्याशी प्रतारणा केलीस आणि या सगळ्यामध्ये तुझ्या आयुष्यावरती तुझ्यापेक्षा जास्त अधिकार माझा असताना तू तुझं आयुष्य असं पणाला लावलंस. नाही भूमी, हे तू काही बरोबर नाही केलेलं आहेस. तू आज माझ्याशी जे काही वागलीस ना त्या गोष्टी मला बिलकुल पटलेल्या नाही आहेत. असं म्हणत आकाश भूमीवरती चिडलेला असतो, तिला रागारागात बोलत असतो आणि आता भूमी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश कोणतीही गोष्ट समजण्याच्या मनस्थितीत नसतो. त्याला मुळातच गोष्टी समजून घ्यायच्याच नसतात, कारण त्याला भूमीचा खूप राग आलेला असतो आणि भूमी त्याला समजवत असते, हे बाळ तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे ती गोष्ट मला माहिती होती आणि त्यामुळे या बाळाला टर्मिनेट करण्याचा मी कसा विचार करू, तू सांग ना आकाश, काहीही झालं तरी हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. आकाश म्हणतो, हे बघ, माझ्यासाठी बाळापेक्षा महत्त्वाची तू आहेस, दुसरं कुणीही नाहीये. तू खोटं बोललीस भूमी, तू माझं मन दुखवलंस भूमी, आज तुझ्यावरती मी खूप रागवलोय भूमी. असं म्हणत आकाश चिडलेला असतो, तो ओरडत असतो, तो भूमीवरती खूप चिडलेला असतो. त्यावरती रागिणी विचार करते, चला ही गोष्ट तर अगदी माझ्या पथ्यावरती पडलेली आहे, काहीही झालं तरी सुद्धा या दोघांच्या मध्ये भांडणं होणं हेच महत्त्वाचं आहे. आकाश भूमीला सांगतो, तू माझा विश्वासघात केलायस आणि या सगळ्यामध्ये मी कधी कधी तुला माफ करू शकणार नाहीये, असं म्हणत तो निघून जातो. भूमी आता सगळ्यांच्या समोर येत आणि आता ती सांगते, आजी आजी आकाशला समजवा ना तुम्ही, आजी सांगा ना, मी फक्त हे आकाशसाठी केलं, आकाशला बाळाचं किती महत्त्व आहे ही गोष्ट मला माहिती होती आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये या बाळाला या जगात आणणं हे माझं कर्तव्य होतं आणि तेच मी केलेलं आहे. आजी म्हणते, भूमी अगं तू हे सगळं करत असताना आकाश तर तुझ्यावरती किती प्रेम आहे ही गोष्ट तू विसरलीस का?
तू बाळासाठी तुझा जीव धोक्यात घालण्यासाठी आकाश तयार होईल असं तुला कसं तरी वाटलं का कधीतरी? त्यामुळे तू जे काही केलंस ना, मला तुझं वागणं पटलेलं नाहीये भूमी, असं म्हणत आजीसुद्धा भूमीवरती चिडते. भूमी सांगते, मी तुमच्या सगळ्यांच्या समोर हात जोडते, आत्या आजी तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आकाशला समजवा ना की मी चुकीची नाहीये, मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त आकाश आणि बाळाच्या भल्यासाठीच केलंय, तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याला समजवा प्लीज आजी, समजवा ना त्याला, असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी आकाशला समजवण्यासाठी आजी आणि रागिणी यांना बोलत असते. तोपर्यंत इकडे आकाश आपल्या रूममध्ये येतो आणि रूममध्ये आल्यावरती तो स्वतःवरती चिडलेला असतो, आरडाओरडा करायला लागतो, ओरडायला लागतो, जोराजोरात किंचाळायला लागतो, काय होतंय हे माझ्यासोबत, काय होतंय हे माझ्यासोबत, त्याला काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला तो विचार करतो, भूमी भूमी का वागलीस तू असं, भूमी का वागलीस तू असं, असं म्हणत तो चिडलेला असतो, खूप रागावलेला असतो आणि आता किंचाळायला लागतो. आणि तितक्यात तिथे अथर्व आणि मानसी येतात. मानसी सांगते, भाऊजी मला माहिती आहे की भूमिताईने जे काही केलं ते पूर्णपणे चुकीचं आहे, तिने तुम्हाला विश्वासात घेऊन आता सगळ्या गोष्टी सांगायला हव्या होत्या, पण तुम्ही तिच्यासुद्धा बाजूने जर का विचार केलात ना तर तुम्हाला तिचीसुद्धा बाजू जमेल, समजेल. म्हणजे तुम्ही जे काही वागताय ना, तुम्हाला बाळाचं किती किती बाळ किती इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट भूमिताईला माहिती होती आणि म्हणून म्हणून तुम्हाला या सगळ्यामध्ये बाळाचं सुख मिळावं, बाळाचं प्रेम मिळावं यासाठी तिने हे सगळं केलंय. मी अजूनही तिचं समाधान करत नाहीये की तिचं समर्थन करत नाहीये, मी तुम्हाला फक्त जे घडलंय ते सांगते. यावरती अथर्व म्हणतो, आकाश तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यातून मार्ग काढूया. यावरती आकाश म्हणतो, काय मार्ग काढायचा आहे? हिने जर का मला काही गोष्टी आधीच सांगितल्या असत्या तर इथपर्यंत गोष्टी आल्याच नसत्या ना अथर्व. अरे भूमीचा जीव हा तिचा एकटीचा जीव नाहीच आहे मुळात, मुळातच या सगळ्यामध्ये भूमी आणि मी आम्ही दोघं जण एकच आहोत आणि माझा तिच्यावरती जितका अधिकार आहे ना तितका अधिकार तिचा पण तिच्यावरती नाहीये. ती कशा पद्धतीने मला या सगळ्यामध्ये अशी वागणूक देऊ शकते किंवा कशा पद्धतीने मला अशी सोडून जाऊ शकते, मला अर्धवट असं न सांगता स्वतःच्या जीवावरती जो काही धोका तिने ओढवून घेतलाय हा धोका कसा काय मी सहन करू? नाही, मी भूमीच्या शिवाय जगू पण शकत नाही आणि भूमीच्या विरहाची गोष्ट सुद्धा सहन करू शकत नाही, असं म्हणत आकाश खूप चिडलेला असतो आणि आता तो अथर्वला आपली बाजू समजावून सांगत असतो. तोपर्यंत अथर्व म्हणतो, आकाश तुझं म्हणणं बरोबर आहे. आकाश म्हणतो, नाही रे, तुम्हाला कुणालाच माझी गोष्ट कळणार नाही, असं म्हणत मग आकाश आता पेंटिंग काढतो. पेंटिंग काढल्यावरती आकाश इकडे लगेच सांगायला लागतो, हे बघ हे बघ काय आहे, मी भूमीला कालच सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये हे दोन पेंटिंग आहेत, माझं आयुष्य भूमीच्या सोबत ज्या वेळेला असते भूमी त्यावेळेला हे रंग भरलेल्या चित्रांसारखं असतं, पण ज्या वेळेला भूमी माझ्या आयुष्यामध्ये नसते त्यावेळेला माझं आयुष्य हे असं विराण होऊन जातं. ही गोष्ट तिला माहिती आहे. जर तिला ही गोष्ट माहिती आहे तर तिने या सगळ्यामध्ये असं का वागायचं, का हे असं केलं? मी ना तिला कधीच माफ करू शकणार नाहीये. मला बाळापेक्षा तिची ओढ आहे, मला बाळापेक्षा ती या जगात जास्त हवी आहे. बाळासाठी मी तिला गमवू शकतो हा विचार तिच्या मनात आला तरी कसा? का वागली असेल ती असं? माझं आयुष्य असं विराण बनवून ती का गेली असेल? असं म्हणत आकाश आता एक न शंभर प्रश्न आता विचारायला लागतो आणि या सगळ्यामध्ये कोणाकडेही त्याचं उत्तर नसतं. अथर्व सांगत असतो, तू मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा आपण काही रागा करून किंवा आपण या सगळ्यामध्ये काहीही बोलून काही उपयोग होणार आहे का? नाही ना. त्यामुळे तू कोणतीही काळजी करू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता काहीतरी आपण तोडगा काढूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो, नाही काय तोडगा काढणार, तिने जर का आधी बोलली असती तर आता सात महिन्याची प्रेग्नन्सी झाली आणि या सात महिन्याच्या प्रेग्नन्सीमध्ये आता आपल्याला काहीही करता येणार नाहीये. जर तिने आधी सांगितलं असतं तर कदाचित काहीतरी करता आलं असतं. असं म्हणत आकाश खूप चिडलेला असतो आणि तो कुणाचंच काही ऐकून घेत नसतो. त्याला फक्त आणि फक्त भूमीने दिलेल्या धोक्यामुळे आता खूप राग आलेला असतो आणि तो खूप चिडलेला सुद्धा असतो. आणि तोपर्यंत इकडे सगळेच जण आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला इकडे आजी, रागिणी आणि भूमी तिघी जणी बसलेले असतात. मग आजी भूमीला सांगायला लागते, भूमी खरं सांगू का तर तू जे वागलीस ना ते तुझ्या परीने बरोबर होतं, पण पण तू आकाशच्या दृष्टीने विचार करून बघ, त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये तुझं वागणं पटलं असेल का? तू मला सांग बरं, बाळाच्या उपर तुला चॉईस करणं हे कधीतरी तो करू शकेल का? तू या सगळ्याचा विचार नाही केलास भूमी, तू डायरेक्ट निर्णय घेतलास आणि तो निर्णय आकाशला कसा पटेल तू सांग बरं. तू त्याचा जीव की प्राण आहेस, असं असताना तो तुला सोडून बाळाला प्रेफरन्स देईल का? यावरती आता भूमी सांगायला लागते, खरं सांगू का आजी, तर ज्या वेळेला त्याला ही मी न्यूज दिली होती ना प्रेग्नन्सीची, त्यावेळेला तो किती खुश झाला होता ही गोष्ट मला माहिती आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी विचार केला की काहीही झालं तरी आकाशच्या आयुष्यामध्ये हे बाळ येणं किती महत्त्वाचं आहे हे मला समजलं होतं. आणि त्याचमुळे मी विचार केला काहीही झालं तरी आकाशच्या आयुष्यातला हा आनंद मी हिरवून घेऊ शकत नाहीये, म्हणून मी हे सगळं केलं. मला माहिती आहे आकाश दुखावलाय, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. यावरती आता रागिणी सांगायला लागते, भूमी अगं पण आम्ही तुला तेच सांगतोय ना, तू आकाशच्या दृष्टीने विचार केलास का? अगं त्याच्या मनावरती आता काय आघात झाला असेल हा विचार केलास का? आणि म्हणूनच तो तुझ्यावरती रागावलेला आहे.
त्यामुळे आता तू एक काम कर, तू आकाशसोबत बोलून घे, त्याला मनव आणि त्याला या सगळ्यामध्ये पटवून दे आणि आता काहीही झालं तरी तू सुद्धा व्यवस्थित काळजी घे. हे सगळं चालू असताना रागिणी आणि आता इकडे आजी भूमीला समजवत असताना तिकडे नीलांबरी आणि पौर्णिमा येतात. नीलांबरी आणि पौर्णिमा आल्यावरती पौर्णिमा म्हणते, वा वा वा, हे सगळं खूपच छान झालेलं आहे. म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये गोष्टी आता अशा काही झाल्यात ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये बरोबर धडा शिकवायला मिळालेला आहे. म्हणजे तुझ्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि आता माझ्या नवऱ्याला मारून टाकून माझ्या आयुष्यातली सगळी सगळी सुख त्याने हिरावून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे तुझ्या नवऱ्याने माझ्या आयुष्यातली सगळी सुख हिरावून घेतली ना त्याचप्रमाणे तुझी सुद्धा अवस्था होणार आहे. तुला सुद्धा या सगळ्यामध्ये तडफडत तडफडत मृत्यू येईल आणि त्यानंतर तुझं बाळ आईविना पोरकं वाढेल, तुझा नवरा बायकोच्या विरहामध्ये डुबून जाईल आणि तुझी अख्खी फॅमिली डिस्टर्ब होईल आणि या सगळ्याचा मला खूप आनंद होईल, कारण माझी फॅमिली डिस्टर्ब करण्यामध्ये किंवा माझ्या फॅमिलीला तोडण्यासाठी तू आणि तुझ्या नवऱ्याने जे काही केलं ना त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागणार. आत्तापर्यंत ही मूर्ख इतकी बडबड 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 करत असते. आजी ऐकते ऐकते आणि एकदाच चिडते, पौर्णिमा तुझं तोंड बंद कर, काय चाललंय तुझं? म्हणजे तू या सगळ्यामध्ये ज्या काही कुरघोड्या करतेस ना त्या पहिल्या बंद कर. आता जर का एक शब्द बोललीस तरी गाठ माझ्याशी आहे. त्यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, आजी मी काय चुकीचं बोलले, मी काय चुकीचं बोलले, मी चुकीचं असं काही बोललेलीच नाहीये. मी जे काही केलंय ना ते बरोबरच बोलते आहे. तुमच्या तुमच्या या नातवाने मला या सगळ्यामध्ये जे काही त्रास दिलाय त्या त्रासापुढे हा त्रास काहीच नाहीये. या सगळ्यामध्ये ना मी बोलेल तसंच होणार आहे. ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी माझ्याप्रमाणेच होणार. तुमचा ना मुलगा आणि तुमची ही सून हे वेगवेगळे राहणार, त्यांचं बाळाला सुद्धा हे होणार असं म्हणत शिव्या शाप देत असते. ही इकडे पौर्णिमा आजी चिडते आणि नीलांबरी ताई काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही तुमच्या मुलीला आवर घाला, जरा तरी तिला चार समजुतीच्या गोष्टी सांगा आणि काय जे तोंडाने येईल ते बडबडते आहे ना ते पहिलं तिचं हे बंद करा असं म्हणत आजी आता चिडलेली असते आणि नीलांबरीला चांगलीच फटकारते. यावरती नीलांबरी काहीच बोलत नाही. मग रागिणी चिडते, नीलांबरी ताई अहो जरा तरी भान ठेवा, सांभाळा तुमच्या मुलीला, काय मक्खासारख्या गप्प बसलेल्या आहात असं म्हणत सगळेजण नीलांबरीवरती तुटून पडतात. नीलांबरीला या सगळ्यामध्ये गप्प बसवायला सांगत असतात. त्यावरती नीलांबरी म्हणते, हे बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी ज्या वेळेला इकडे आले ना त्यावेळेला पुन्नोच्या बाबांनी मला सांगितलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा तू ना फक्त पुन्नोची काळजी घेण्यासाठी तिकडे जा आणि पुन्नोची काळजी घे. हे बघा आत्ता जर का तुमच्या फॅमिली मॅटरमध्ये मी पडले ना तर तिच्या बाबांना अजिबात आवडणार नाहीये, त्यामुळे तुम्ही मला या सगळ्या फॅमिली मॅटरमध्ये अजिबात काही पाडू नका, कारण मी या सगळ्यामध्ये कशातच पडणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही तुमचा फॅमिली मॅटर निस्तरा असं म्हणत नीलांबरी हात वरती करते. नालायक नीलांबरीने हवे त्या वेळेला इंटरफेअर, हवे त्या वेळेला हात वरती करणं हे काही तिच्यासाठी नवीन नसतं. रंग बदलणारी निलांबरी रंग बदलते, पण भूमी मात्र विचार करते काहीही झालं तरी ही ह्या दोघींच्या नादी लागण्याच्या पेक्षा मला सगळ्यात महत्त्वाचं आकाशला मन जिंकायला पाहिजे किंवा आकाशच्या मनामधला गैरसमज दूर केला पाहिजे. इकडे अथर्व आणि मानसी आकाशला सावरत असतात, त्याला सांभाळत असतात. आकाश या सगळ्यामधून बाहेर यायला काही तयार नसतो, कारण भूमीला काही होणार प्रेग्नन्सीच्या वेळेला हे त्याला सहनच होत नसतं आणि त्याला या सगळ्यामध्ये खूप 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 त्रास होत असतो. त्याच वेळेला भूमीची व्हॉइस नोट त्याला येते आणि आकाश म्हणतो भूमीची व्हॉइस नोट आलेली आहे. त्याचवरती मग मात्र आकाश ती व्हॉइस नोट प्ले करतो आणि त्या व्हॉइस नोटमध्ये असतं ते आकाश ऐकू लागतो. व्हॉइस नोटमध्ये भूमीने लिहिलं असतं, हॅलो बाबा, मी तुमचा बाळ बोलतोय. म्हणजे या जगात येण्याची माझी चाहूल तुम्हाला लागली आणि तुम्ही किती खुश होतात हे सगळं आईने पाहिलेलं आहे आणि मी सुद्धा या सगळ्या गोष्टी पाहिल्यात. आणि त्यानंतर मग जर आईने तुम्हाला जर सांगितलं असतं की काही कॉम्प्लिकेशन्स आहेत तर तुम्ही काय विचार केला असतात. आणि म्हणूनच मला या जगात यायचं आहे, मला तुमच्या दोघांच्या मांडीवरती खेळायचं आहे आणि याच कारणासाठी मी आईला या सगळ्यामध्ये आईच्या आता ओटीमध्ये आहे ही गोष्ट आईने तुम्हाला तिच्या जीवाला धोका असल्याची सांगितली नाही. मला माहिती आहे तुम्ही आता आईवरती रागावलात, पण आईवरती रागवू नका. तिने जे काही केलंय ना ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे. तिने तुमच्यासाठी, तुमच्या आनंदासाठी हे सगळं केलंय आणि म्हणून म्हणून तुम्ही आईला प्लीज प्लीज काही रागवू नका, कारण तिची यात काहीही चूक नाहीये. तिला माहिती आहे की मी या जगामध्ये येणं हे तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते, त्यामुळे तुम्ही आईवरती रागवू नका. काहीही झालं तरी तिने तुमच्याचसाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आकाश रडायला लागतो. पण मला मला भूमी हवी आहे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला भूमी सुखरूप हवी आहे असं म्हणत तो विचार करत असतो. ती व्हॉइस नोट ऐकत असतो. व्हॉइस नोट ऐकता ऐकता त्याला रडू कोसळतं आणि तितक्यात भूमी रूममध्ये एंटर करते. भूमीला पाहिल्यावरती आकाश अधिकच भावूक होतो आणि आता या सगळ्यामध्ये आकाश रडायला लागतो. आणि आता त्याच वेळेला भूमी आतमध्ये येते आणि आकाश तिच्याकडे पाहतो. भूमी, का केलंस तू असं, का केलंस तू असं, असं म्हणत तो तिला मिठी मारतो. त्यावरती भूमी सांगते, आकाश मी फक्त तुझ्यासाठी आणि बाळासाठी हे केलेलं आहे. त्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, पण मला तू माझ्या आयुष्यात पाहिजे आहेस, तुझ्याशिवाय मी आणि बाळ जगूच शकत नाही आहे. भूमी, तू हा विचार करताना मला बोलायला तरी हवं होतंस ना. त्याच वेळेला यावरती भूमी सांगते, काय त्याच वेळेला काय? आणि त्यावेळेला आता मात्र लगेचच भूमी रडायला लागते. तोपर्यंत इकडे आता नीलांबरी आणि पौर्णिमा या सगळ्या दोघीजणी खूप खुश असतात आणि दोघीजणी भूमीच्या डोहाळ जेवणाचं डेकोरेशन सगळं सगळं अस्ताव्यस्त करायला लागतात आणि हे डोहाळ जेवणाचं डेकोरेशन अस्ताव्यस्त करताना त्यांना आसुरी आनंद मिळत असतो. आणि त्याच वेळेला ते दोघीजणी विचार करतात, चला या भूमीचा असा काटा निघेल असं वाटलं नव्हतं. दोघांच्यात भांडणं पण झाली आणि या सगळ्यामध्ये भूमीचा जीव पण धोक्यात आहे. त्यावरती आता इकडे नीलांबरी आणि पौर्णिमा खुश असताना रागिणी म्हणते, हाच तर माझा डाव होता, आता तो गप्प बसणार नाही आहे, त्याच्याकडे पैसा आहे आणि त्यामुळे तो या सगळ्यामध्ये बेस्टमधला बेस्ट डॉक्टर करेल आणि या सगळ्यामध्ये तो आता खूप मोठ्या उच्च डॉक्टरांना बोलवेल, हवे तितका पैसा ओतेल आणि भूमीला बरं करण्यासाठी प्रयत्न करेल. पण आपला प्रयत्न हा असला पाहिजे की त्याच्याकडे पैसा असून काहीही त्याला उपयोग आपण होऊ द्यायचा नाही आहे. त्याला या सगळ्यामध्ये आपण आता अडकवायचं आणि आता त्याला त्याला पूर्णपणे हे प्रयत्न विफल करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. कोणत्याही प्रकारे त्याच्या प्रयत्नामध्ये त्याला यश नाही आलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा आणि रागिणी बोलत असताना नीलांबरी म्हणते, एक काम करूया का, आत्ता तर जंगी पार्टी झालीच पाहिजे, म्हणजे या सगळ्यामध्ये या दोघांचं नातं तुटलंय, भूमीचा जीव धोक्यात आहे, त्यानंतर आकाश पूर्ण हतबल होईल, त्यासाठी पार्टी तर व्हायलाच पाहिजे. त्यावरती रागिणी सांगायला लागते, पार्टी होणार पण आत्ता नाही, आत्ता त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील आहोत असं आता जाणवलं पाहिजे आणि तेच दृश्य समोर आपल्याला उभं करायचं आहे. काहीही झालं तरी त्यांना कितीही दुःख झालंय हे आपण आपल्याला पण दुःख झालं हे दाखवायचं, पण खऱ्या अर्थाने आकाश आत्ता तुटेल. भूमी त्याच्या आयुष्यातून दूर गेल्यावरती त्याला या सगळ्यामध्ये काहीही सुचणार नाही आहे आणि मग आपोआपच हा सगळा बिझनेस, ही प्रॉपर्टी ही कुणाची, ही आपल्याच नावावरती होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला ते प्रयत्न करायचे आहेत की कसंही करून भूमीचा जीव नाही वाचला पाहिजे. आकाशने काहीही प्रयत्न केले तरी भूमीला तो वाचवू शकला नाही पाहिजे. तो प्रयत्न आपला असणार आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आकाश कसा या सगळ्यामध्ये फेल होईल हे बघायचं आणि मग हे झालं की आपली पार्टी पक्की, मग आपण पार्टी करायची आहे असं म्हणत रागिणीचा दूरदृष्टीने प्लॅन चालू असतो. तर इकडे नीलांबरी आणि पौर्णिमा उथळपणे काही ना काहीतरी प्लॅन करण्याचा प्रयत्न करत असतात. पण आता इकडे चमत्कार घडणार असतो, भूमी आणि आकाश यांच्या आयुष्यातलं सुख परत येणार असतं, कारण रागिणी, पौर्णिमा आणि नीलांबरी या कपटीबाईंचा नेहमीप्रमाणे प्लॅन फ्लॉप. इकडे आता भूमी आकाशकडे येते. आकाशला ती आपल्या तीन विश सांगते आणि ती सांगते, हे बघ आकाश, माझ्या तीन विश आहेत, त्या तीन विश तू पूर्ण करायच्या. सगळ्यात पहिली विश पूर्ण केलीस की पुढच्या दोन विश काय आहेत ते मी तुला सांगणार.
यावरती आकाश म्हणतो, भूमी काय चाललंय हे विश वगैरे? तू मला विश वगैरे काही देऊ नकोस. तू ठरवलेलंच आहेस का की तू मला कायमची सोडून जाणार आहेस म्हणून? यावरती भूमी सांगते, नाही रे आकाश, मी कुठे असं म्हटले? मी विश मागितल्या म्हणजे मी तुला सोडून जाणार आहे असं थोडी होतं. तू मला प्रॉमिस कर, माझ्या तीन विश तू पूर्ण करशील. आकाश म्हणतो, बोल काय आहेत तुझ्या तीन विश? आता भूमी खऱ्या अर्थाने रागिणीच्या चंगुलमधून आकाशला सोडवण्यासाठी ज्या तिच्या तीन विश आहेत त्या तीन विश ती पूर्ण करून घेणारच, पण या तीन विशच्या सोबत ती आता रागिणी, पौर्णिमा आणि निलांबरी यांचं जे काही कारस्थान आहे ते कारस्थानसुद्धा फ्लॉप करणार. भूमीच्या तीन विश काय असणार? या विशमधून भूमी आता आकाशपर्यंत काय संकेत पोहोचवणार? रागिणीचा खरा चेहरा कसा समोर येणार? पाहणं खूपच रंजक.